Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने निराधारांना मायेची ऊब. आयोध्या राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या उत्सवानिमित्त शहरात अनोखा उपक्रम. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेचे आयोजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केले जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरामध्ये बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये गोरगरीब आणि निराधारांना कपडे, साडी, स्वेटरचे वाटप करून अनोखी मायेची ऊब देण्यात आली, अशी माहिती बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी या कार्यक्रमादरम्यान दिली. यावेळी अहमदनगर शहरातील बजरंग दलाचे आणि विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्या दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे रामलल्लांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण देशभर साजरा होत असताना अहिल्यानगरमध्ये जे निराधार बेघर असे आपले बांधव आहेत त्यांना आपण या ठिकाणी नवीन कपडे भेटवस्तू देऊन त्यांनासुद्धा हा सण साजरा करता यावा व त्यासुद्धा या प्रभू श्रीरामचंद्रांच्या भव्यदिव्य अशा सोहळ्यामध्ये त्यांनीसुद्धा सहभागी व्हावं या उद्देशानं आज या ठिकाणी त्यांना नवीन कपड्याची अशी भेटवस्तू विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे देण्यात आलेली आहे. उद्याच्या या भव्यदिव्य अशा सोहळ्यामध्ये समस्त भारतवासियांनी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपल्या घरी त्या ठिकाणी रांगोळी पणत्या लावून त्या ठिकाणी मिठायांचं मिष्टान्न तयार करून दुपारी ठीक साडेबारा वाजता प्रभू श्रीरामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळेस घरामध्ये आरती व भजनाचा कार्यक्रम घ्यावं व हा सण पारंपरिक अशा पद्धतीत साजरा करावा व सर्वांना या भव्यदिव्य अशा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.